नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील मुस्लीम समाजाच्या नेतृत्वाखाली जत येथील प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात विशाळगडापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणारे गजापूर गावात समाजकंटकानं भ्याड हल्ला केला. यांच्यामध्ये घराची तोडफोड, गाड्यांचे नासधूस, अनेक प्रकारची आर्थिक हानी झालेली आहे. याच्यामध्ये सरकारने प्रत्येक कुटुंबास कमीत कमी पाच लाख रुपये द्यावे असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. तसेच हा हल्ला सीबीआय चौकशी झाली पाहिजे व चौकशी करून लवकरात लवकर समाजकंटकांना अटक करण्यात यावी, यांच्यामार्फत देण्यात आलेल्या निवेदनात सांगण्यात आलंय. यावेळी मुस्लिम समाजाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. सलीम पाच्छापुरे, सलीम गवंडी, राष्ट्रीय समाज पार्टीचे अखिलभाई नगारजी, ओबीसीचे नेते डॉक्टर लाकत नाशिककर, राजू हैदराबाद, नियाज जमादार, मकसूदभाई नगारजी, शफीकभाई इनामदार, अरुण इनामदार, वासिफ नबानदार, सद्दाम अत्तार, मुन्ना पकाली, मौलाना आरिफ, राजू इनामदार, मौला शेख.
आज जत शहर तमाम मुस्लिम समाजातर्फे ज्या जी घटना विशाळगडावर घडली, वास्तविक पाहता विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या निमित्तानं जी जो दंगा तिथं स- वि- विघातक संघटना, जे समाज संघटना आहेत, समाजकंटक आहेत, त्यांनी या निमित्तानं तिथं गाजापूर म्हणून एक तीन किलोमीटर गाव आहे. वास्तविक पाहता त्या गावाशी त्या अतिक्रमणाशी काही संबंध नसताना तिथील मुस्लिमवाडी म्हणून एक छोटंसं गाव आहे, सत्तावीस अठ्ठावीस घरं आहेत आणि तिथे एक मशीद आहे. या घरातील सर्व घरं म्हणजे अशी घरं त्यांनी तोडफोड केलेली आहेत, तिथं काही शिल्लक ठेवलेलं नाही. म्हणजे त्यांचा उद्देश असा होता की तिथं काही शिल्लक राहू नये. तो तोडफोड करून तिथं त्या समाजकंटकाचं भागलेलं नाही की त्या वस घरातील जी संसार उपयोगी वस्तू, सोने, नाणे, पैसे सर्व लुटमार करून नेले नाही. वास्तविक प- प- पाहता तिथं एक दरोडा घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि तिथं काही शिल्लक ठेवलेलं नाही. आणि मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेली प्रार्थनास्थळ, तिथे एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये वास्तविक पाहता आमचं एक पवित्र ग्रंथ कुराण शरीफ तिथं जाळ जाळण्यात आलेलं आहे आणि मशिदीची मोठ्या प्रमाणात तिथं तोडफोड करण्यात आ- आलेली आहे. आणि अशा घटना या महाराष्ट्रात आणि वास्तविक पाहता पश्चिम महाराष्ट्रात वारंवार वारंवार घ- घडवल्या जातात आणि जातीय दंगे दंगली घडवण्याचा प्रयत्न ह्या समाजकंटकामार्फत होत आहे. तरी शासनास वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा शासनातर्फे या गांभीर्याने त्याच्या या गोष्टीची दखल घेतली जात नाही. वास्तविक पाहता या अगोदर इशारा दिलेला होता प्रशासनाने तिथं नियोजन करणे करणं जरुरी जरुरीचे होते. जे ज्या जे, जे, जिथं त्यांनी या विविध स-, हिंदुत्ववादी संघटनांनी तिथं येऊन अतिक्रमण स्वतः काढण्याचे, अ, अ, जाहीर केलेले असताना सुद्धा तिथं कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त तिथं लावण्यात आलेला नाही. आणि जे, जे गजापूर म्हणून गाव आहे तिथं फक्त त्या मशिदीजवळ एक पोलीस, पोलिसाचा बंदोबस्त होता. हे असं हे सगळं बघता असं, अ, असं निदर्शन येत-, येतंय की हे फार मोठं षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. आणि नंतर तोडफोड झाल्यानंतर तिथं जाण्या, जा, जिथं तिथं जी मदत करा, करायला ज्या विविध संघटना जात होत्या आणि तिथं एकशे चव्वेचाळीस कलम लावून त्या संघटना आणि तिथं मदत करणाऱ्या लोकांना अडवण्यात येत आहे. आणि तिथं ए-, एक तर तिथं ब-, बघता तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्या घरावर त्यांच्या छपरं नाहीत, घरात पाणी आहे, पाणी नाही, त्यांना जेवणासाठी अन्न पाणी नाही, औषध पाणी नाही आणि कुठं जायचं म्हटलं तर त्यांना सगळ्या गाड्यांचे तोडफोड करून सोडलेली आहे. आणि तिथं परिस्थिती बघितली तर एक एवढी विघातक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर शासनाने या वेळोवेळी ज्या घटना घडत आहेत याचा विचार करून अशा घटना आपल्या पश्चिम महाराष्ट्रात परत घडू नये याची ज-, या-, या-, याचे तंतोतंत पालन करावे आणि या, यावर विचार करून, अ, शासनाने ज्या या म-, ह्या घटनेचा मुख्य सूत्रधार आहे आणि क-, त्याला त्वरित अटक कर-, करून त्याच्यावर सक्त कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे नोंद करण्यात यावी, हीच आम्ही आमच्या समस्त मुस्लिम बांधवातर्फे आम्ही प्रशासनास विनंती करतो आणि आम्ही एक जाहीर निषेध करतो.
विशाळगडमध्ये गेल्या रविवारी ज्या समाज विघातक जे समाजकंटक यांनी तिथल्या विशाळगडावरील दर्ग्यासमोर असलेलं अतिक्रमण काढण्याच्या निमित्तानं खरं वस्तुस्थिती पाहता ते अतिक्रमण न्यायप्रविष्ट असताना देखील काही समाजकंटकांनी तिथे गोळा होऊन तिथलं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला, तिथली घरं उद्ध्वस्त केली, तिथं राहणारे त्या दर्ग्याची सेवा करणारे मुजावर यांच्या घरामध्ये जाळपोळ करण्यात आली, त्यांच्या लहान मुलांच्या वरती मारहाण करण्यात आली, तिथे जे आजारी लोक होते त्यांना देखील रस्त्यावर काढून फेकून दिले गेले. अशी भयानक अवस्था त्या विशाळगडच्या दर्ग्यामध्ये केली गेली. त्याचबरोबर विशाळगडापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गाजी गजापूर या छोट्याशा खेड्यामध्ये मुस्लिम समाजाची वस्ती आहे आणि त्या ठिकाणी एक मस्जिद आहे. त्या मस्जिदीमध्ये देखील जाऊन काही सामाजिक कंटकांनी जातीय दंगल व्हावी या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्र जाती दंगीनं पेटून उठावा अशा प्रकारचं कृत्य त्या बांधव त्या समाजकंटकांनी मशिदीमध्ये जाऊन मशिदीला त्यक्त व्यस्त केलं, तिथली <clears throat> तोडफोड केली आणि त्या ठिकाणी असलेलं आमच्या समाजाचं पवित्र असं कुराण त्याला देखील जाळण्याचा प्रयत्न त्या समाजघातक समाजकंटकांनी केलेला आहे. आणि तिथं राहणाऱ्या सर्व मुस्लिम समाजातील रहिवाशांची घरं त्यांनी जाळून राख रांगोळी केलेली आहे. इथपर्यंत की त्यांना जगण्याचं कुठलंही साधन त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं नाही. त्यांच्यावरती कडकची कडक कारवाई व्हावी आणि हे महाराष्ट्रामध्ये हे वेळोवेळी अशा प्रकारच्या घटना घडायला लागलेल्या आहेत. प्रशासनाला आम्ही वेळोवेळी जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आम्ही निवेदन देऊन आम्ही प्रशासनाला सांगत असतो की असे जे समाजकंटक आहेत, जे समाजघातक लोक आहेत, जे जातीवादी शक्ती आहे, महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत आहे, अशा कंटकावरती, अशा समाजघातक लोकांच्यावरती कडक कारवाई करावी अशी या रूपाने आम्ही विनंती वेळोवेळी करतो. आणि आज देखील आम्ही प्रशासनाला सांगतो की जेवढं होईल तेवढं शक्य तेवढ्या कारवाई त्यांच्यावरती करावी. त्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्याला पहिल्यांदा आत घालावं, नंतर बाकीच्या लोकांना घालावी अशी देखील विनंती आज या माध्यमातून करतो. आणि त्या लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यांची नुकसान ताबडतोब भरपाई करून द्यावी हीच विनंती मी आज या प्रांत साहेबांना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.